नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक शास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज मी आपल्याला माझ्या स्वतःच्या प्लॉट जो आहे तो माझ्या मागं आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर हे जे झाडं आहेत हे जवळपास दोन हजार तेराची लागवड आहे. दोन हजार बारामध्ये याच प्लॉटमध्ये मोसंबी होती, परंतु दोन हजार बाराला दुष्काळ पडला आणि त्याच्यानंतर ती झाडं गेली. म्हणजे याची पूर्ण डिटेल मला सांगता येणार नाही, त्याचं कारण की दोन हजार बाराला जवळपास मी बारा तेरा वर्षाचा असेल. तर शेतकरी मित्रांनो, परंतु वडील सांगतात की दोन हजार बाराला झाडाची लागवड केलेली आहे आणि वडिलांचं शेतीचं जे ज्ञान आहे ते अतिशय उत्तम प्रकारचं होतं. मित्रांनो, खूप काही या डाळिंबाने दिलं, परंतु आज मी ज्या विषयावर बोलणार आहे त्या विषयासाठी मी मुद्दामहून तुम्हाला थेट माझ्या प्लॉटमध्ये घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, माझ्याकडे डाळिंबाचा अनुभव कमी आहे असं अजिबात नाही, कारण की गेली चार वर्ष मी या क्षेत्रामध्ये आहे आणि चारही वर्ष मी चांगल्या क्वालिटीचा माल पोहोचला, म्हणजे पिकवला. जवळपास हे जे झाड आहेत तर हा प्लॉट पूर्ण जो आहे, हा जो प्लॉट आहे तर तो आहे तीनशे झाडाचा आणि तीनशे झाडामध्ये जवळपास गेल्या वर्षी अठरा टन माल, म्हणजे जवळपास एका झाडामागं अडीच ते तीन कॅरेटसुद्धा माल याच्यामध्ये निघला होता. आपण जर खऱ्या अर्थानं जर बघितलं मित्रांनो तर पूर्ण म्हणजे सांगायचं जर झालं तर एक विचार करा मित्रांनो, प्रत्येक डाळिंब बागायतदार बरेच जण असे आहेत की ते कुठंतरी एखाद्या डॉक्टरला म्हणजे आपल्या कन्सल्टन्सी देतात, परंतु मित्रांनो ही जमीन जी आहे त्या जमिनीला काय लागतं, ह्या झाडाला काय लागतं, त्या झाडाला पाणी किती पाहिजे, हे जे आहे तर ते माझ्या हातामध्ये आहे, हे मला माहिती आहे, त्या कन्सल्टन्सी करणाऱ्याला नाही. किंवा एक ठीक आहे, एखादा कन्सल्टन्सी करणारा जो आहे तो ठीक आहे, चांगल्या क्वांटिटीत सुद्धा कन्सल्टन्सी करत असेल, तो तुमच्या जमिनीचा सुद्धा चांगला अनुभव त्याला असेल किंवा तुमच्या जमिनीत बघितलं तर त्याला अंदाजही येत असेल. परंतु मित्रांनो, ह्या झाडावरती पीक धरून घ्या, असं जर मावा जर पडला तर हा मावा पडल्याच्या नंतर याच्यावरती पर्याय सांगणारा कन्सल्टंट असतो, परंतु हे पडू नये किंवा पहिल्या स्टेजला हे थांबला पाहिजे यासाठी फक्त हे काम कोण करू शकतं तर तो शेतकरी करू शकतो, दुसरं कोणीच नाही. शेतकरी मित्रांनो, हे झालं ओव्हर नॉलेज. आता आपण मुख्य विषयाकडे वळणार आहोत. मित्रांनो, खऱ्या अर्थानं अनेक जणांचा प्रॉब्लेम आहे की झाडाला ट्रेस येत नाही, ताण येत नाही, किंवा ताण आला तर नंतर फळाचे सेटिंग होत नाही, फुलं निघत नाही, नरकळीचं प्रमाण जास्त निघतं, मादी कळी निघत नाही. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण जर बघितलं तर झाडाचा जो पूर्ण ढाचा आहे किंवा झाडाचं जे सिस्टम आहे अन्नद्रव्याचं ते आपण समजून घेतलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, या झाडामध्ये निमॅटोड आहे. निमॅटोड नाही असं मी अजिबात म्हणत नाही, परंतु निमॅटोडसाठी आपण काय करतो की पूर्ण याची बेड चाळणी करून घेतो. निमॅटोडसाठी पूर्ण बेड चाळणी केल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये शेणखत भरलेलं आहे. शेणखत भरून रासायनिक खतसुद्धा आपण याच्यामध्ये भरलेलं आहे. आता मित्रांनो, याच्यावर सध्या जर बघितलं तर आजच्या मितीला याच्यामध्ये पाणी ड्रिपना चालू आहे. म्हणजे झाडामध्ये आपण काय करतो, अगोदर त्याच्यामध्ये चांगली ताकद आणतो आणि ही ताकद म्हणजे आता ती ताकद जर आली ह्या झाडामध्ये जर पानामध्ये जर स्टोरेज झालं, साठल्या गेलं तर मग हे झाडांचे पानं स्ट्रॉंग होतात आणि त्यानंतर याला पूर्ण हिरवटपणा येऊन आपण त्याला तानावरती सोडतो. आपण जर अशा प्रकारे जर नियोजन केलं तर शंभर टक्के झाड पूर्ण ट्रेसमध्ये सुद्धा याला मदत होते. त्यानंतर दुसरा जो पर्याय की नंतर सेटिंग होत नाही, तर सेटिंग का होत नाही? बऱ्याचदा शेतकरी काय करतात मित्रांनो, काहींचं जानेवारीमध्ये सॉरी काहीचं जूनमध्ये बा बहार तुटतो, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत बहार सर्वांचे तुटतात. तर मग काही जण काय करतात की एकदा बहार तुटल्याच्या नंतर झाडाकडे बघत नाही. मी अनेकदा असं बघितलं की झाडाच्या वर एवढ्या वेली असतात, मग ते अन्नद्रव्य म्हणजे झाडं अन्नद्रव्य बनवणार कसे? अन्नद्रव्य बनवण्यासाठी जेवढं मूळ ताकदवान पाहिजे तेवढंच हे पानसुद्धा ताकदवान पाहिजे, कारण की जेवढं हिरवं पान असतं तेवढंच अन्नद्रव्य बनवण्याची त्याची क्षमताही जास्त असते, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जर हे करत असताना झाडाची जर काळजी घ्यायची असेल, आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की तुम्ही निमॅटोडसाठी काय वापरतात? मित्रांनो, मी निमॅटोडसाठी जे प्रोडक्ट वापरतो ते समोरच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल्ससहित तुम्हाला त्याची मी माहिती देणार आहे, यात यात कसलंच दुमत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण एक लक्षात ठेवा, झाडाचं आरोग्य, आता बऱ्याचशा झाडामध्ये खोडकिडासुद्धा लागला होता, त्यातसुद्धा आपण नियोजन केलं आणि रिझल्ट भेटलेत. रिझल्ट भेटले असं नाही, शंभर टक्के रिझल्ट. आपण कोणत्याही कंपनीचा प्रचार करत नाहीत, त्याची आपल्याला गरज नाही, कारण की शेतकरी हित हेच आपलं हित आहे. कारण की कोणातरी कंपनीचा प्रचार करून एखाद्या शेतकऱ्याला नुकसान झालं की तो आपल्याला सुद्धा इथून सुद्धा लात मारतो, त्याच्यामुळे आपण तसं काम करत नाहीत. मित्रांनो, त्यानंतर एक सांगतो, आपण झाडाची काळजी कशी घेतली पाहिजे यावर आपलं सर्व झालेलं आहे. मित्रांनो, आता मादी कळी जर काढायची असेल तर झाड स्ट्रॉंग बनवा, त्याच्यामध्ये एवढी म्हणजे ताकद बनवा की ते आपल्याला फळ देण्यासाठी नाही म्हणलं नाही पाहिजे. काय असतं, एखादं छोट्यापणापासून जर एखाद्या मुलाला जर खाऊ घातलं तर ते नंतर काम करायला नाही म्हणणार नाही, परंतु मी त्याला जर कुपोषित ठेवलं ना, ते कोणतं तुमचं काम करणार नाही. झाड कुपोषित होऊन द्यायचं नाही, झाड हे पहिलवान करायचं, तरच तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटणार आहे. कसं असतं, एखाद्या वेळेस लहानपणापासून एखाद्या मुलाला खायला द्यायचं नाही, किंवा तेही उदाहरण सोडून द्या, एखादी आई आहे, त्या आईला मूल पोटामध्ये असल्याच्या नंतर आपण तिला खाऊ घालायचं नाही, म्हणजे काय, तर ते मूल कुपोषित होणार. त्याचा परिणाम काय होणार, ते मुलगा काम करणार नाही भविष्यामध्ये. तसंच ही आई आहे, या आईला चांगलं खाऊ घाला, त्याच्यानंतर शंभर टक्के जे जे मूल जन्माला येणार आहे ते शंभर टक्केच तुम्हाला फायदा करून देणार आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं ही जी आई आहे, ही जी आई आहे तुमच्यासाठी सुद्धा ही आई आहे, तिचं जे फळ आहे त्याच्यासाठी पण ती आई आहे. आणि यासाठीच आपल्याला चांगल्या प्रकारचं हिची निगा राखायची, म्हणजे हिचं जे होणारं बाळ आहे ते शंभर टक्के, म्हणजे आपल्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर सोप्या भाषेमध्ये सांगितलं, व्हिडिओ आवडल्याच्या नंतर शंभर टक्के लाईक करा. मित्रांनो, आपलाच आहे म्हणून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. यानंतर आपल्याला समोरचे चांगले चांगले व्हिडिओ शंभर टक्के पाहायला भेटतील, त्यात कसलं दुमत नाही. आपण मला जे सबस्क्राईब कराल त्याचा शंभर टक्के फायदा होईल की मी तुम्हाला शाश्वती देतो, कारण की थेट शेतातून एक शेतकरी बोलतोय.